नवीन वर्षाचं स्वागत आध्यात्मिक वातावरणात सेवाभावानं करण्याच्या परंपरेनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तुमसर मोहाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजूभाऊ कारेमोरे यांनी नवीन वर्षानिमित्त प्रसिद्ध तीर्थक्षेत्र चांदपूर देवस्थान येथील हनुमान मंदिरात दर्शनाला आलेल्या भाविकांना महाप्रसादाचं वाटप केलं. या प्रसंगी तुमसर पंचायत समितीचे उपसभापती शिशुपाल गोपाले, नाकाडोंगरीचे सरपंच सुमित गोपाले, रामेश्वर नागपुरे आणि तुमसर विधानसभा क्षेत्रातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून परिश्रम घेतले. या अनोख्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक केलं जातंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यामध्ये येत असलेले कोच्ची हे गाव श्री सद्गुरू अडाणेश्वर दादाजी महाराजांचं जन्मगाव आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये लाखोच्या संख्येनं अडाणेश्वर महाराजांचे अनुयायी आहेत. दरवर्षी कोच्ची इथं पश्चिम महाराष्ट्रातून पदयात्रा काढली जाते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्रातून निघालेली पालखी पदयात्रा गडचिरोली जिल्ह्यातील आमगाव इथून एक जानेवारीला भंडारा जिल्ह्यातील मांढळ गुंजेपार इथं पोहोचली. त्यानंतर दोन जानेवारीला बोधली इथं मोठ्या जल्लोषात महाराजांच्या पालखीचं स्वागत करण्यात आलं. दोन जानेवारीला जुनी बोथली इथं भक्तगण मुक्कामी होते. त्यानंतर तीन जानेवारीला म्हणजे शनिवारी ही पालखी पदयात्रा अडाकेश्वर महाराज यांच्या जन्मगावी कोची इथं पोहोचली आणि त्यानंतर गोपालकाला आणि महाप्रसादानं या पालखी यात्रेची सांगता झाली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.